शांत सकाळ, मंद वारा आणि श्रीकृष्णाच्या मुकुटात हलकं डुलणारं मोरपीस. त्याच्या रंगांमध्ये विश्वाचं प्रतिबिंब दिसतं. ते जणू म्हणतन्य, माझ्यात निसर्ग आहे आणि माझ्या प्रत्येक रंगात देव आहे. चला जाणून घेऊया मोरपिसाचं आध्यात्मिक अर्थ.
मोरपीस हे फक्त शोभेचं दागिना नाही, तर आध्यात्मिक जागृतीचं प्रतीक आहे. श्रीकृष्णाच्या मुकुटातलं हे एक पिसम जणू हजारो वर्षांचं तत्वज्ञान आपल्या रंगांमध्ये दडवून बसलेलं आहे. त्याच प्रत्येक वळण, प्रत्येक छा आणि प्रत्येक झळकही आत्म्याच्या प्रवासाची कथा सांगते. अज्ञानातून ज्ञानाकडे, अहंकारातून समर्पणाकडे आणि मर्यादेतून दैवित्वाकडे. मोरपिसाच्या मध्यभागी असलेलं नेत्र ते म्हणजे दिव्यदृष्टीचं प्रतीक. ते आपल्याला सांगतं की ख्या सौंदर्याचं दर्शन डोळ्यांनी नाही, तर अंतर्मनानं करायचं असतं. ज्याचं अंतर्मन निर्मळ आहे, तोच जगातलं ख्या अर्थानं सौंदर्य पाहू शकतो. हे मोराचं डोळं म्हणजेच आध्यात्मिक जागृतीचं दार, जिथून आत्मा बाहेरच्या जगाकडे नव्हे, तर आतल्या प्रकाशाकडे पाहतो. मोरपीस म्हणजे आत्म्याचा आरसा, जो सांगतो, तू निसर्गाचा भाग नाहीस, तू निसर्गच आहेस. त्याचे रंग म्हणजे पंचमहाभूतांचे रूप. निळा रंग आकाशाचा, हिरवा रंग पृथ्वीचा, पिवळा रंग अग्नीचा, पांढरा रंग वायूचा आणि रुपेरी झळक जलाचा. हे सर्व घटक एकत्र येऊन सांगतात, देवत्व हे बाहेर नाही, ते या सृष्टीच्या प्रत्येक कणात आहे. श्रीकृष्णाने मोरपीस मुकुटात ठेवून जगाला संदेश दिला. देवत्व म्हणजे निसर्गाशी समरस होणं आणि आत्म्याशी एकरूप होणं. मोरपीस हे त्या एकात्मतेचं प्रतीक आहे. ते दाखवतं की आध्यात्मिकता म्हणजे पर्वतावर जाऊन ध्यान करणं नव्हे, तर आपल्या प्रत्येक कृतीत, प्रत्येक श्वासात देवाला अनुभवणं. मोरपिसाचं हलकं, मृदू आणि रंगीबेरंगी अस्तित्व हे सांगतं. आध्यात्मिकता म्हणजे हलकं असणं, कठोर नव्हे. जेव्हा मन शुद्ध आणि हलकं होतं, तेव्हा आत्मा देवाशी जोडला जातो. मोरपीस जसं वायाबरोबर सहज नाचतं, तसंच आपल्यालाही जीवनाच्या प्रवाहात हलकं व्हायला हवं. अहंकार सोडून, आसक्ती सोडून आणि मनातील भार विसरून. मोरपिसातील रंग एकमेकांमध्ये मिसळतात, ते आपल्याला शिकवतं की जीवनात विरोध नाही, एकता आहे.
अंधार आणि प्रकाश, सुख आणि दुःख, यश आणि अपयश हे सर्व जीवनाचे रंग आहेत. जो व्यक्ती या सर्व रंगांना स्वीकारतो तोच आध्यात्मिकतेचा खरा मार्ग ओळखतो. मोरपीस म्हणतं, प्रत्येक रंग सुंदर आहे, कारण प्रत्येक अनुभव देवाच्या इच्छेचं प्रतीक आहे. मोरपिसाचं आध्यात्मिक अर्थ म्हणजे समतोल आणि शांती. ते सांगतं, जेव्हा तू स्वतःमध्ये शांत होतोस तेव्हाच तुला देव ऐकू येतो. श्रीकृष्णाचं मोरपीस हे आपल्या मनासाठी स्मरण आहे की ध्यान म्हणजे फक्त डोळे मिटणं नाही, तर मन जागर ठेवणं. जेव्हा मन स्थिर आणि शांत होतं तेव्हा त्या शांततेतूनच कृष्णाचा स्वर उमटतो. मोरपीस म्हणजे एक दैवी संदेशवाहक. ते सांगतं की आध्यात्मिकता म्हणजे निसर्ग आणि आत्मा यांचं मिलन. ते सौंदर्याचं प्रतीक आहे, पण त्या सौंदर्यामागे असलेली गूढता म्हणजे ज्ञानाचं तेज. जसं मोरपीस प्रकाशात चमकतं, तसंच आत्मज्ञानही अंधारात उजळतं. मोरपीस आपल्याला शिकवतं, देव शोधू नकोस, त्याला अनुभव. जीवनाचं सौंदर्य बाहेर नाही, ते तुझ्या अंतर्मनात आहे. नम्र रहा, कारण अहंकार प्रकाश झाकतो. आध्यात्मिकतेचं खरं सार हेच. जेव्हा तू स्वतःला ओळखतोस तेव्हा तू विश्वाला ओळखतोस. मोरपीस म्हणजे त्या ओळखीचा साक्षीदार आहे. ते सांगतं की प्रत्येक आत्मा हा श्रीकृष्णाच्या तेजाचा अंश आहे, फक्त आपल्याला ते जाणायचं आहे.
शांत सकाळ, मंद वारा आणि श्रीकृष्णाच्या मुकुटात हलकं डुलणारं मोरपीस. त्याच्या रंगांमध्ये विश्वाचं प्रतिबिंब दिसतं. ते जणू म्हणतन्य, माझ्यात निसर्ग आहे आणि माझ्या प्रत्येक रंगात देव आहे. चला जाणून घेऊया मोरपिसाचं आध्यात्मिक अर्थ. सूर्यास्ताच्या मऊ प्रकाशात मोरपीस चमकतं. त्याचे रंग विरतात, पण त्याची शांती वाढते. जणू ते सांगतं, मी रंग नाही, मी प्रकाश आहे, मी वस्तू नाही, मी अनुभूती आहे. हेच आध्यात्मिक सत्य, स्वतःला विसरून विश्वाशी एकरूप होणं.